नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजची सगळ्यात मोठी समस्या जर कोणती असेल तर ती म्हणजे अतिविचार. एक विचार संपतो, लगेच दुसरा सुरू होतो. भूतकाळाची चूक, भविष्याची भीती, जर असे झाले तर, तसे झाले नाही तर. मन थांबतच नाही. शरीर एका जागी असते, पण मन सतत धावत असते. अशा वेळेला आपण स्वामींकडे मन शांत ठेवण्यासाठी मार्गदर्शन मागतो. याचे उत्तर खूप सोपे आहे, पण पाळायला कठीण आहे. आणि याचे उत्तर आहे ते म्हणजे स्वामीचरणी शरणागती. आजच्या व्हिडिओमध्ये अतिविचार थांबवण्यासाठी स्वामींची शरणागती पद्धत पाहणार आहोत. शरणागती म्हणजे काय? अनेकांना वाटते की शरणागती म्हणजे सगळे सोडून देणे, कमकुवत होणे, पण शरणागती म्हणजे मनाचे ओझे उतरवणे आहे. शरणागती म्हणजे आपण आपले प्रयत्न प्रामाणिकपणे करावे आणि परिणाम मात्र स्वामींच्या हातात द्यावा. अतिविचार याच कारणामुळे वाढतो, कारण आपण सगळे आपल्या नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. अतिविचार का वाढतो? अतिविचार हा बुद्धीचा दोष नसतो, तर तो अविश्वासाचा परिणाम आहे. जर मी चुकीचा निर्णय घेतला तर, माझ्या हातून काही बिघडले तर, कोणीही साथ दिली नाही तर, ही भीती मनाला सतत विचार करायला भाग पाडत असते. मनाला असे वाटते की मी जास्त विचार केला तरच सुरक्षित राहीन, पण खरे म्हणजे जास्त विचार मनाला अजून थकवतो. म्हणूनच स्वामीचरणी शरणागती ही महत्त्वाची आहे. या शरणागतीची पहिली पायरी असते ते म्हणजे स्वीकार करणे. जे आहे, जसे आहे तसे मान्य करावे. हो, माझे मन अस्वस्थ आहे किंवा मला सध्या उत्तर मिळत नाही किंवा माझे चुकलेले आहे, हा स्वीकारच नसेल तर शरणागती शक्यच नाही. त्यामुळे मनाशी भांडण थांबवावे आणि तक्रारी करू नये. जे आहे त्याचा मनापासून स्वीकार करावा. शरणागतीची दुसरी पायरी म्हणजे आपले कर्तव्य करणे आणि परिणाम स्वामींवर सोडून देणे. स्वामी आपल्याला कर्माची शिकवण देतात, पण चिंता त्यांच्यावर सोडायला सांगतात. अतिविचार करणारा माणूस कर्मापेक्षा परिणामांमध्ये जास्त अडकतो. शरणागती म्हणजे काम करावे, पण काय होईल, कसे होईल हा विचार स्वामींवर सोडावा. आपल्या हातामध्ये फक्त प्रयत्न करणे असते, निकाल नाही. त्यामुळे मनावर त्याचा अतिरिक्त ताण घेऊ नये. जे काम करायचे आहे ते मन लावून करावे. शरणागतीची पुढची पायरी आहे ते म्हणजे नामामध्ये विसावा. मन जेव्हा खूप थकलेले असते, विचार थांबत नाहीत, तेव्हा स्वामी आपल्याला एकच सोपा आधार देतात, ते म्हणजे नामस्मरण. नाम म्हणजे फक्त शब्द नसतात, तो मनाला दिलेला विसावा असतो. मोठा जप, कठीण नियम काहीच नको. फक्त हळुवारपणे मनामध्ये म्हणावे, श्री स्वामी समर्थ. जिथे विचारांची गर्दी असते तिथे नाव येऊन बसते. नाव घेतले की मनाला आधार मिळतो. जणू कुणी हात धरल्यासारखे वाटते. अतिविचार कमी होतात, कारण मन एका जागी थांबू लागते. नामात विसावा म्हणजे प्रश्न सुटले नाहीत तरी मन शांत होणे असते आणि शांत मनातूनच योग्य मार्ग दिसू लागतो. शरणागतीची चौथी पायरी आहे ते म्हणजे निर्णयानंतर मौन बाळगणे. अतिविचाराचा सगळ्यात मोठा सापळा म्हणजे निर्णयानंतरचा अतिविचार.
निर्णय घेतल्यानंतर मौन पाळावे. मनाला परत परत तोच विषय चघळू देऊ नये. निर्णय घेतल्यानंतर अतिविचार सगळ्यात जास्त वाढतो. बरोबर केले का, दुसरा मार्ग घ्यायला हवा होता का, असे विचार मनाला छळू लागतात. म्हणूनच निर्णयानंतर मौन पाळावे. एकदा निर्णय घेतला की तो स्वामींवर सोडावा. सतत विचार करून निर्णय बदलण्याचा मोह टाळावा. निर्णयानंतरचे मौन मनाला स्थैर्य देते. शंका थांबतात आणि आत्मविश्वास वाढतो. आणि जेव्हा मन शांत राहते तेव्हा स्वामी आपोआप पुढचा मार्ग स्पष्ट करत जातात. शरणागतीची पाचवी पायरी आहे ते म्हणजे नियंत्रण सोडणे. अतिविचाराचे मूळ कारण एकच असते, ते म्हणजे सगळे आपल्या नियंत्रणात ठेवण्याची इच्छा. जे आपल्या हातात नाही ते पकडून ठेवले तर मन थकून जाते. नियंत्रण सोडणे म्हणजे निष्काळजीपणा नसतो, तर वास्तव स्वीकारणे आहे. आपल्या हातामध्ये फक्त प्रयत्न करणे असते, परिणाम नाही. हे जेव्हा मन मान्य करते तेव्हा अतिविचार आपोआप कमी होतात. हे माझ्या हातात नाही असे मनात कबूल करणे हीच खरी शरणागती असते. नियंत्रण सोडले की भीती कमी होते, मन हलके होते आणि हलके मन असेल तेव्हा स्वामींची साथ स्पष्टपणे जाणवते. या सर्व पायऱ्यांचा स्वीकार केला की आपल्याला अतिविचार थांबवता येतो. शरणागती म्हणजे पळून जाणे नसते. अनेकांना वाटते की शरणागती म्हणजे जबाबदारीपासून पळून जाणे, पण शरणागती म्हणजे जबाबदारी स्वीकारून मनाचे ओझे उतरवणे असते. पळून जाणारा माणूस काहीच करत नाही, पण शरणागत माणूस आपले कर्तव्य पूर्ण करतो. स्वामी कधीच सांगत नाहीत की सगळे सोडून दे. ते सांगतात की आपले कर्म करावे, पण भीती मनामध्ये ठेवू नये. शरणागती म्हणजे प्रयत्न थांबवणे नसते, तर चिंता थांबवणे असते. जेव्हा आपण पळून न जाता स्वामींवर विश्वास ठेवतो तेव्हा आपल्यामध्ये खरी ताकद येते. शरणागती ही कधीच कमजोरी नसते, तर मनाची मोठी शक्ती आहे. शरणागतीचा परिणाम म्हणजे हळूहळू अतिविचार कमी होतात, भीती कमी होते, झोप सुधारते, निर्णय सोपे वाटू लागतात. हे सगळे म्हणजे स्वामींची कृपाच असते. जर तुम्हालाही अतिविचार थांबवायचे असेल तर मनावर जबरदस्ती करू नका. मनाला दिशा द्या शरणागतीची. स्वामींवर सगळे सोपवणे म्हणजे कमजोर होणे नसते, तर मनाचे ओझे उतरवणे आहे. पुढच्या वेळेला मन खूप विचार करू लागले तेव्हा एवढेच म्हणावे की स्वामी, मी माझे काम केले, आता परिणाम तुमच्या हाती सोपवतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिविचार टाळण्यासाठी स्वामींची शरणागती पद्धत पाहिली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.